नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र ताडे पाटील आणि तुम्ही पाहताय AGRO ATM आपलं मराठी चॅनल. या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी आपण शासकीय योजना असेल, शेतीविषयक माहिती असेल, अशी वेळोवेळी माहिती घेण्यास प्रयत्न करत असतो. त्या अनुषंगाने आज आपण शेतकरी कर्जमाफी या विषयावर थोडक्यात माहिती घेण्यास प्रयत्न करू. तर मित्रांनो, आता विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे, राज्य विधिमंडळाचं, आणि आता अपेक्षा लागली होती शेतकऱ्यांची ती सगळी अधिवेशनाकडं, कर्जमाफीकडं. तर आता नेमकं काय पाऊल सरकारच्या माध्यमातून उचलण्यात येतं? आता काल झालेल्या अधिवेशनामध्ये लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, विरोधी पक्षांच्या माध्यमातून कर्जमाफीचा विषयाला हात घातलेला आहे आणि शेतकऱ्यांची अवस्था ही प्रचंड दयनीय झालेली आहे. कारण की अति अतिवृष्टी, गारपीट, अवेळी पाऊस, दुष्काळ अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या ज्या आहे नैसर्गिक आपत्ती आहे, हे शेतकऱ्यांना काय बऱ्याच वर्षापासून हे शेतकऱ्यांना हे छेडत आहे. तर आता शेतकरीपर्यंत प्रचंड हवालदिल झालेला आहे आणि अपेक्षा आता फक्त स शेतकऱ्यांची सरकारच्या कर्जमाफीकडे लागलेली आहे. अशा अवस्थेमध्ये सरकार कर्जमाफी करणार का? तर प्रचंड आता काल जे झालेलं आहे याच्या याच्यामध्ये अधिवेशनामध्ये याच्यावरती आवाज उचलण्यात आलेला आहे आणि सरकारच्या माध्यमातून देखील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती असं एक माहिती देण्यात आली होती की आमचं जर सरकार आलं तर आम्ही कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी करू. तर आता सरकार सत्तेत आलेलं आहे, सगळं आता व्यवस्थित सुरळीत चाललेलं आहे, परंतु आता कर्जमाफीचं काय? तर आता कर्जमाफीची अपेक्षा आहे सगळ्यांना. आता या येणाऱ्या बजेटमध्ये कर्जमाफीची तरतूद व्हावी आणि सगळ्या सरसकट शेतकऱ्यांना कर्ज कर्जमाफी मिळावी हीच आता एक शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आणि सरकारच्या या आर्थिक वर्षाच्या बजेटकडं सगळ्यांचं आता शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर आता याच्यावरती काय निर्णय होतो हे बघण्याजोगं आहे, परंतु शेतकरी कर्जमाफी ही जे फार गरजेची आहे आणि ती झालीच पाहिजे अशी एक आता सगळ्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे आणि ती व्हावी, ती मिळावी हीच एक अपेक्षा आहे. तर धन्यवाद मित्रांनो.